70-80%. ठीक आहे.
काय म्हटलं?
तुम्हाला जे अभ्यास करून देतो म्हटलं ते एक्झाम मध्ये येते म्हटलं तुम्हाला.
नाही, मग तर क्लासेसमध्ये पण देतात ना तसं. तुम्ही तुमची काय असं हे काय वेगळी फी आहे का?
हो, वेगळी फी आहे सर आमची.
किती फी राहील?
आमची भरपूर आहे फी ना, लाखात फी असते सर आमची.
लाखात नाही, म्हणजे तुम्ही क्वेश्चन पेपर प्रोव्हाइड करणार आहे की काय करणार आहे?
आम्ही सर 70 ते 80% एक टाईपचं क्वेश्चन आणि क्वेश्चनच प्रोव्हाइड करणार आहोत समजा.
आणि येतील याची गॅरंटी कशी मग? आले नाही तर?
आले नाही तर ऐका ना सर, तर तुम्हाला आधी पेमेंट नाही द्यायचं आहे. तुम्हाला अभ्यास करून देणार आम्ही.
हां.
तुम्ही पेपर द्या, तुम्हाला पेपरात समजून जाणार की आम्ही जे क्वेश्चन दिले ते आले की नाही आले. ठीक आहे.
म्हणजे
त्याच्यानंतर तुम्हाला, ऐका ना, जसं एक्झाम दिली तुम्हाला कळणार की आमचे क्वेश्चन आले की नाही आले.
हां.
ठीक आहे. त्याच्यानंतर आन्सर की येणार. त्याच्यानंतर तुम्हाला समजणार की तुम्ही त्याच्यापैकी किती सोडवलं, किती तुमचे बरोबर आहे ना चुकले आहे. ठीक आहे.
हो.
तर आन्सर की आल्याच्या नंतर तुम्हाला 30% पेमेंट जमा करायचं आहे.
ओके, ठीक आहे. म्हणजे नंतर, सध्या पहिले काहीच पेमेंट नाही करायचं आहे ना?
हां, बोला, पहिले काहीच नाही करायचं आहे. त्याच्यानंतर मग सेम त्याच्यामध्ये मेन्समध्ये पण तसंच होणार. एक्झाम आणि अभ्यास करून देणार, एक्झाम दिली, लिस्टमध्ये नाव लागलं तर बाकीचं पेमेंट जमा करायचं आहे.
आणि पेमेंट किती लागणार आहे? चार्जेस किती असतील?
चार्जेस याचे सर, याचे ग्रुप बीचे 45 लॅक आणि याचे ग्रुप सीचे 35 lakh.
काय?
45 lakh, 35 lakh.
एका एक्झामचे?
हो, नाही, एका एक्झामचे नाही सर, पूर्ण आणि पूर्ण याचे ग्रुप बी आणि ग्रुप आणि सॉरी याचे कशाचे, ग्रुप बीचे म्हणजे प्री आणि मेन्सचे.
अरे, एवढ्या याच्यात तर डायरेक्ट क्वेश्चन पेपर देतात हो बा ते.
हो, तर सर तसाच टाईप आहे सर, आपण तसंच तेच देत आहो. सांगण्याचे उद्देश समजू शकता तुम्ही.
ओके. आणि पेपर तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर द्यायचे आहे ना?
हो सर. हां, बघा, प्रिलियम एक्झाम झाल्याच्या नंतर आन्सर की आल्याच्या नंतर 30% जमा करायचं आहे. त्याच्यामध्ये 30% ते 10 ते 12 लाख रुपये होते सर.
ठीक आहे ना, चालते ना.
हो, ठीक आहे, कळवा सर.
चालेल.
ओके, धन्यवाद सर.